समोरच बघत आहात तुम्ही हरण्या. बावीस तारखेला आपल्या राम मंदिराचं ओपनिंग देखील होणार आहे, तर त्याचा एक उल्लेख जय श्रीराम करून पाठीवर कोरलेला आहे. चतुर्थ हिंद केसरी आपला मोठा सोन्या भरपूर दिवसांनी आपल्याला अड्ड्यावर दिसतोय, कारण की लास्ट टाइम होता त्याने फेरा वगैरे टाकलेला. परत तुम्ही बघत आहात Mehboob तीन हजार सहा. बघा कसं शांतपणे बसलाय, पण हा शांतपणा तुम्हाला अड्ड्यामध्ये नाही दिसणार. इथे शांत आहे तो अड्ड्यामध्ये नक्कीच धुमाकूल घालेल. छोटा लक्षा डबल वन थ्री सेवन, खूप शांत चपल. बैलाबद्दल आपण जेवढं बोलू तेवढं कमीच आहे, कारण की आपल्या वादल पुसेगावमध्ये गटपास करून सीमेसाठी पात्र होणारा वादल बघते. विष्णू शेठ पडलेगाव यांचा Sarja. नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत उसाटणे येथे. बघूया इथे कोणते कोणते नंदी आलेले आहेत ते आणि मैदानाचं आयोजन वगैरे पूर्ण बघणार आहोत. आणि नक्कीच व्हिडिओ आजची पूर्ण बघा, नक्की तुम्हाला चांगली अशी माहिती भेटणार आहे. सो चला आता तुमचं जास्त वेळ नाही घेत आणि या बाजूला इकडे मागे जसा अड्डा आहे, चला मग डायरेक्ट आता अड्ड्यावर जाऊ. दादा नाव कसं सांगलं बैलाचा? लक्षा. कोण गावचा ना? कोण गावचा लक्षा बघत आहात तुम्ही समोरच. आताशीच एंट्री झालेली आहे लक्षाची, तुम्ही स्क्रीनवर बघत आहात. वडवलीचा जापान, यावर्षी सीझनला खूप गुलाल घेणारा बैल आणि धुमाकूल घालणारा बैल. आणि या बाजूला क्रिकेट प्रेमी कावा देखील आहे. बघूया शर्यत जर जमलेली असेल तर ती पण आपण नक्कीच कव्हर करू, तुम्हाला बघायला भेटेल. समोरच बघा तुम्ही पक्षा बघताय. कुठला पक्षा? पक्षा. काय शर्यत जमले का? ना कोणता? महान भारत केसरी गटपास. इंजनने महान भारत केसरीमध्ये गटपास देखील केलेला होता. तर बघा इंजन आणि हा आज घरची जोडी असणार आहे, घरचा साज असणार आहे इथे शर्यतीमध्ये. काय बोलाल इंजनबद्दल? बघा फिटनेस वगैरे खूप सुंदर आहे, नक्की धुमाकूल घालणार आहे आज. तुम्ही समोरच परशा बघताय, खूप सुंदर असा बैल आहे. कुठला बैल? शिरडोनचा परशा बघताय. शर्यत जमले का?
नाही आता जमत.
काय सांगाल बैलाबद्दल, काय आवडतं आपल्या बैलामध्ये?
आणला आम्ही, बघू आता. पहिलीच शर्यत आहे आमची यावर्षी, पहिलीच आहे.
पहिलीच आहे. कसं वाटतं, काय अपेक्षा आहेत बैलाकडून?
बघू आता, गुलाल व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे.
हां, पायरा समोरचा पहिले आमच्या साईडच्या गावाचा, सांगुर्लीचा.
आणि काय फेरा वगैरे आजचा? त्याचं नाव काय?
योगेश देशमुख. बाला.
बाला ना. नक्कीच तुम्ही आज गुलाल घ्याल, तुमचा पहिला गुलाल, आणि खूप आनंद वगैरे कराल.
गुलाल. हा, आनंद.
तुम्ही स्क्रीनवर बघत आहात महान भारत केसरी तसा पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी Harnya six double two, Bagli गावची शान, पूर्ण महाराष्ट्राला वेड लावणारा बैलगाडा क्षेत्रामध्ये आणि बिंजोडमध्ये देखील तसंच नाव असणारा हरण्या. हरण्याबद्दल आपण जेवढं पण बोलू तेवढं कमीच आहे आणि फिटनेस आणि त्याचा पल तेवढा सुंदर आहे. तर Usatane maidan येथे चांगली अशी सुविधा केली आहे. लाईव्ह वगैरे डायरेक्ट आपण स्क्रीन बघू शकतो. आणि या बाजूला आपला आयोजकांचा स्टेज आहे आणि स्टेज आहे या बाजूला पूर्ण इथे आपले आयोजक वगैरे बसलेले असतात.
लवकरात लवकर गाडी त्यांची निघालेली आहे.
खूप मेहनत करतात आयोजकांची टीम सगळ्यांच्या जंगी शर्यती. पाठीवर पन्नास पन्नास कोरलेलं आहे आणि त्याच्याच बाजूला तुम्ही बावऱ्या देखील बघताय. मोठी धमाकेदार अशी एंट्री, मोठा सोन्या आणि बावऱ्याची चतुर्थ हिंदकेसरी आपला मोठा सोन्या भरपूर दिवसांनी आपल्याला अड्ड्यावर दिसतोय, कारण की लास्ट टाइम होता त्याने फेरा वगैरे टाकलेला, तेव्हा आपण नव्हतो, तेव्हा आपण ऑफिसला होतो, तेव्हा मला सुट्टी नाही भेटली. तर नक्कीच गुरु आणि शिष्य आपण दोघांना एकत्र बघत आहोत. त्याच्या फिटनेसवर खूपच लक्ष दिलं जाते, कारण बघा कशी आता फिटनेस झालेली आहे सोन्याची. आपण आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो सोन्याची तब्येत वगैरे कशी, तर भरपूर दिवसांनी आपल्याला सोन्या अड्ड्यावर दिसतोय. समोरच बघत आहात ट्रिपल हिंदकेसरी बाजी. कोणत्या गावाचा सांगितला?
चिंचपाडा, कल्याण चिंचपाडा.
कल्याण चिंचपाडाचा. तुम्ही ट्रिपल हिंदकेसरी बाजी बघताय, मोनिश शेठ म्हात्रे यांचा बाजी.
म्हात्रे यांचा.
काय मग भावांनो, शर्यत जमले का आज?
शर्यत नाही बाजू,
नाही अजून जमली, कोण नाव नाही सोडत आहे.
नाव नाही सोडत.
नाव फिरवायचं आहे.
अच्छा, आपला पुसेगावच्या मैदानात होता का आपला बैल?
हो होता.
हो होता.
मग काय झालं तिथं?
गट पास झालेला आहे वेळेस, सेमीला पडला.
गटपास झालता? अच्छा, आणि बैलाबद्दल काय सांगाल? बैलाचा पल वगैरे कसा वाटतं तुम्हाला आपल्या?
मग एकच नंबर आहे बैल.
एकदम खतरनाक आहे, किंग आहे आमचा.
तर पेरा कोण आहे आज आपला?
नाही, गुपित आहे.
गुपित आहे.
गुपित आहे, एक बैल सांगून.
एक बैल सांगून शर्यत होणार आहे. जर शर्यत वगैरे जमले नक्कीच आपण कव्हर करू. तुम्ही पन्नास पन्नास धावून बघता, सोनारपाडा पन्नास पन्नास. स्क्रीनवर बघत आहात सरदार, डोंबिवलीचा सरदार. बघा सुंदर असा बैल आहे. स्क्रीनवर बघत आहात Sarja, कुंडेवालचा Sarja. बघा कसा फिटनेसला सुंदर असा बैल. आणि या बाजूला बघा भरपूर सारे नंदी आहेत, खूप सुंदर सुंदर नंदी आहेत. आणि बैलांना बांधण्यासाठी बघा कशी सावली बनवलेली आहे. यावरून आपल्याला समजतं बैलांवरचं प्रेम. समोरच बघत आहात तुम्ही हरण्या, बघा कसा सुंदर असं रूप हरण्याचं.
चालू ठेव, मी शूटच नाही आता.
आणि या बाजूला आपला देवदगड आहे, इथे प्रत्येक बैल म्हणजे आपला नंदी इथे दर्शन घेऊन जातो शर्यतीसाठी. आणि आता दुपारची वेळ आहे, सर किती सारे बैलगाडा प्रेमी बघा. आणि या बाजूला बघा तुम्ही सुंदर असा नंदी बघताय आणि नंदीच्या पाठीवर जय श्रीराम असं लिहिलेलं आहे. आपल्या नंदीच्या पाठीवर जय श्रीराम असं कोरलेलं आहे. दादा बैलाचं नाव काय? काय?
कन्हैया.
कन्हैया. कुठला कन्हैया?
पिसवलीचा.
पिसवलीचा. बघा आपला राम मंदिराचं प्रतीक, आता बावीस तारखेला आपल्या राम मंदिराचं ओपनिंग देखील होणार आहे, तर त्याचा एक उल्लेख जय श्रीराम करून पाठीवर कोरलेला आहे.
बिंदास माथुर आहे.
बिंदास मात्र का. तुम्ही या साईडला बघताय वादल, पुसेगावमध्ये गटपास करून सीमेसाठी पात्र होणारा वादल बघताय. आणि वादलची आपण सेपरेट अशी मुलाखत देखील टाकलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. त्यामध्ये तुम्हाला वादलबद्दल पूर्ण माहिती भेटेल. हे शर्यत जमलं का वादलची? बघा वादल, ही वादला वादलापूर्वीची शांतता आहे, आपल्याला अड्ड्यामध्ये धुमाकूल घालताना दिसणार आहे. बघूया जरा डिटेल घेऊया, शर्यत वगैरे जमलंय का. तुम्ही स्क्रीनवर बघत आहात छोटा लक्षा डबल वन थ्री सेवन, खूप शांत चपल बैलाबद्दल आपण जेवढं बोलू तेवढं कमीच आहे, कारण की आपल्या बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल लक्षाने कसा नाव कमवलेलं आहे ते. बघा फिटनेस देखील बघा बैलाची कशी आहे.
नक्कीच मित्रांनो, मागच्या सीझनचा चालू सीझनचा पण बादशाह असणारा लक्ष अकरा सदतीस चिंचवलीचा छोटा लक्ष म्हणून ओळखले जातात. आणि नक्कीच या छोट्या लक्षाबद्दल बोलावं तेवढं कमी, कारण का ह्या सीझनला पण जेवढ्या शर्यती झाल्यात ना तेवढ्याच्या तेवढ्या विन झाल्यात. आणि आता आपण सध्या बघतो संपूर्ण टॉपचे पायऱ्या करतो. आणि नक्कीच आपण महान भारत केसरी हरण्या तसेच भारत केसरी मथुर यांच्या गल्यात देखील बघितला होता. नक्कीच आज एवढे मोठे पायरे करतो आणि पल देखील तेवढाच आहे. नक्कीच मित्रांनो, पैरे करणे, मोठे पैरे करणे आवश्यक नसतं, आवश्यक असतं ते पळ. आणि हा पळ आपल्या चिंचोलीच्या छोट्या लक्षामध्ये तेवढाच कुट कुटुंब भरलेला आहे. आणि बोलावं तेवढं कमी, कारण का या बैलामागे खूप जणांची मेहनत आहे. मागच्या साईडला बघू शकता एका बैलाच्या सोबत नेहमीच आपल्याला किती सारी मंडळी बघायला भेटतं. आणि संपूर्ण ह्या लोकांची आज मेहनत या बैलाच्या सोबत आहे आणि त्याच्यामुळेच हा बैल एवढा पळतो. आणि समोरच्या साईडला बघा किती सारे आहेत, आपले भाऊ देखील आलेले आहेत लक्षासोबत.
परत तुम्ही बघत आहात Mehboob तीन हजार सहा, बघा कसं शांतपणे बसलाय. पण हा शांतपणा तुम्हाला अड्ड्यामध्ये नाही दिसणार, इथे शांत आहे तो अड्ड्यामध्ये नक्कीच धुमाकूल घालेल. एवढी वय झालं बैलाची तरी पण फिटनेस बघा तशी सुंदर आणि पल देखील तसा सुंदर. आणि त्याच्याच बाजूला तुम्ही बघताय रायबा, बघा रायबा.
तुम्ही समोरच बघत आहात विष्णू शेठ पडलेगाव यांचा Sarja. बघा वयाने मोठा असला तरी फिटनेस वगैरे बघा सर्जाची कशी आहे ती. आपण सर्जाबद्दल एक अम, मुलाखत देखील टाकलेली आहे, ती पण नक्कीच आपल्या चॅनलवर जाऊन बघा, त्यामुळे तुम्हाला पूर्ण अशी माहिती सर्जाबद्दल भेटेल. हम्म, तुम्ही समोरच बघा सुंदर बघताय पडलेगावचा, आताशीच गुलाल घेतलेला आहे. तर समोरच बघा तुम्ही योगी बघताय, चब्बल टू योगी कसं आहे बघा योगी. दादा कुठला बैल आहे योगी?
कुळगाव बदलापूर अकरावी.
आणि काय शर्यत वगैरे आहे का फेरा टाकणार आहे?
शर्यत आहे.
शर्यत आहे. आणि फे फेरा कोण असणार आहे याचा?
काटेकरांचा बच्चा, नयन काटेकरांचा बच्चा.
हो, नयन काटेकरांचा. बघूया. तर चला मित्रांनो, आपली व्हिडिओ मी इथेच एंड करतो. आज खूपच धावपळ झाली आणि तुम्ही बघितलं आपली दुसरी व्हिडिओ तुम्ही बघितली असेल, त्यामध्ये मोठा सोन्याचे दोन फेरे आणि बावऱ्याची देखील शर्यत झाली. खूप धावपळ झाली, पण जेवढे शक्य होते तेवढे पण पहिलं कवर केलेले आहेत. I hope आजची व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चला tata, bye bye, take care.